तुमची पण सकाळ सकाळची गडबडच उठलेली असेल ना, तर माझं पण तसंच असतंय. सकाळ सकाळी एकदम असं अजिबात टाईम नसतो आणि ह्याची ना रोज लुडबुड चाललेली असते, नाश्त्याला काय बनवणार आहे. तर मी आज उपीट बनवलं होतं आणि मी काल हुलग्याला मोड आणायला ठेवले होते. एवढे छान मोड आले होते ना. आणि आमच्या इकडे थोडं हुलगं जास्त खाल्ले जातात, म्हणजे आमटी उसळ वगैरे खातात याची. पोह्यात मुंग्या झाल्या होत्या, मलाच आश्चर्य वाटले. पोहे पॅकिंग होते तरी मुंग्या झाल्या होत्या. तर मी ते पोहे उन्हाला लावले आणि नंतर गार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवले. आणि नवीन भांड्याचा चिटका ना मी अशा पद्धतीने काढते, म्हणजे गरम पाणी करायचं आणि त्यात ठेवून द्यायचं. आता हे प्लास्टिकचं आहे म्हणून मी गरम पाणी बाजूला करून त्यात ओतलं, नाहीतर स्टीलचं ताट वगैरे असेल ना तसंच गॅसवर ठेवायचं आणि आपोआप निघून जातं ते. तर असं केल्यानं ना भारी निघतं. तर इथं मिरच्या मी कशा स्टोअर करते, एकदम महिनाभर अशा पद्धतीने जर स्टोअर केल्या ना मिरच्या राहतात. खाली पेपर घालायचा, मिरच्याची देठं वगैरे काढायची, वर पण पेपर लावायचा. एवढ्या छान मिरच्या राहतात ना फ्रीजमध्ये, एकदम अशा ताज्यागत मिरच्या राहतात. नंतर ना संध्याकाळी माझं हे देवपूजेचं मी जपमाळ केली, नंतर वाचून घेतलं, आरती वगैरे केली. आणि ह्याचं बघा व्हिडिओ चालू होता, मला काही माहीत नव्हतं, मला क्लिपमध्ये दिसल्यानंतर पाया पडत होता. नंतर मी बाहेर अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं आणि ह्याचे बाबा आल्यानंतर चहा वगैरे घेतला. तर चला बाय, सबस्क्राईब नक्की करत जावा. धन्यवाद.